विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डेट्स, DATES, dates म्हणजेच आपण त्याला मराठीमध्ये म्हणतो दिनांक. आता आपण बऱ्याच वेळेला मोठ्या व्यक्तींच्या तोंडातून असं ऐकत असतो की आज कोणता वार आहे किंवा आज कोणती डेट आहे किंवा दिनांक आहे, काल कोणती दिनांक होती किंवा उद्या कोणती दिनांक असेल. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे कसं ओळखायचं. तर इथे बघा, सर्वात आधी तर मी हे तुम्हाला सांगणार आहे की टुडे, टुडे म्हणजेच काय तर आज. त्यानंतर यस्टरडे म्हणजेच काल, म्हणजेच आजच्या दिवसाचा आधीचा दिवस त्याला म्हणतात काल. आणि इंग्रजीमध्ये आजसाठी आपण वापरतो टुडे, त्यानंतर कालसाठी आपण इंग्रजी शब्द वापरतो यस्टरडे. हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजेच टुडेच्या आधीचा दिवस हा असतो यस्टरडे, म्हणजेच आजच्या दिवसाच्या आधीचा दिवस काल. त्यानंतर टुडेच्या नंतरचा दिवस म्हणजे आजच्या दिवसाच्या पुढचा दिवस, नंतरचा दिवस, त्यालाच म्हणतात टुमारो. टुमारो म्हणजेच काय म्हणतात त्याला मराठीमध्ये? उद्या. म्हणजेच टुडेच्या नंतरचा दिवस, आजचा दिवस आणि त्याच्या पुढचा दिवस तो असतो टुमारो, त्यालाच आपण म्हणतो उद्या. मग तुम्ही हे लक्षात ठेवायचं आहे, टुडे, यस्टरडे आणि टुमारो. आणि मराठीतून सुद्धा लक्षात ठेवायचं, टुडे म्हणजेच आज, यस्टरडे म्हणजेच काल आणि टुमारो म्हणजेच काय तर उद्या. हे लक्षात ठेवायचं. मग आता इथे बघा, मी इथे आज म्हणजेच टुडे जर 15 सप्टेंबर असेल, आजची तारीख काय असेल आहे, समजा आजची तारीख काय आहे 15 सप्टेंबर, टुडे is 15 September. मग कालची तारीख काय असेल, यस्टरडेला कोणती डेट असेल, डेट म्हणजेच तारीख, यस्टरडेला कोणती तारीख असेल, डेट असेल, म्हणजेच 15च्या आधीची दिनांक ती कोणती असेल मग 14. 15च्या आधी कोणता नंबर येतो 14. म्हणजेच यस्टरडेला कोणती डेट असेल, आज जर 15 सप्टेंबर असेल तर 14 सप्टेंबर. बघा त्यानंतर इथे बघा, आता टुडे म्हणजेच आज जर 15 सप्टेंबर असेल तर टुमारोला कोणती डेट असेल, टुमारो म्हणजेच काय तर उद्या, म्हणजेच 15च्या नंतरची डेट म्हणजेच ती असते टुमारोची डेट. म्हणजेच आज जर 15 सप्टेंबर असेल तर उद्या कोणती डेट असेल 16 सप्टेंबर. बघा आला ना लक्षामध्ये. बघा टुडे म्हणजेच आज 15 सप्टेंबर, मग त्याच्या आधीला आपण म्हणतो यस्टरडे म्हणजेच काल, कोणती डेट असेल 14 सप्टेंबर. आणि त्यानंतर टुडेच्या नंतरची डेट त्याला आपण म्हणतो टुमारो म्हणजेच उद्या, म्हणजेच 15 सप्टेंबरच्या नंतरची डेट कोणती असेल तर 16 सप्टेंबर. आता इथे बघा नेक्स्ट मी इथे लिहिलेलं आहे यस्टरडेला म्हणजेच काल जर 12 जानेवारी असेल, 12 आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो त्याला 12 जानेवारी. मग तर मग टुडे कोणती डेट असेल, आज कोणती डेट असेल? आता ही जी आहे ती टुडेच्या आधीची डेट आपल्याला दिलेली आहे, म्हणजेच याचा अर्थ इथे आपल्याला कोणती डेट घ्यावी लागेल आजची? 13 जनवरी. बघा, 13 जनवरी, कारण टुडेला जर 13 जनवरी असेल म्हणजे त्याच्या आधीची डेट कोणती असते? Yesterday म्हणजेच त्याच्या 13च्या आधीची डेट, म्हणजे 13च्या आधीचा नंबर कोणता असतो? 12. म्हणून येस्टरडेला 12 जनवरी असेल तर टुडेला मग आज कोणती असेल? 13 जनवरी. त्यानंतर आता टुमारो, टुमारो म्हणजेच उद्या, म्हणजेच टुडेच्या नंतरचा डे दिवस, म्हणजे 13च्या नंतरचा नंबर मग कोणता असतो? 14. म्हणजेच टुमारोला आज जर today is 13 January, then tomorrow will be 14 January. बघा, आज टुडेला जर 13 जनवरी असेल तर टुमारो म्हणजेच उद्याला कोणती असेल? त्याच्यानंतरचा दिवस, 13च्या नंतरचा दिवस असतो 14 जनवरी, आणि आधीचा दिवस म्हणजेच Yesterday तर 12 जनवरी. आता इथे बघा, इथे आपल्याला दिलेली आहे टुमॉरोची डेट म्हणजे 7 सप्टेंबर, म्हणजेच उद्याला जर 7 सप्टेंबर असेल तर आज कोणता असेल? आजचा दिवस कोणता असतो? टुमारोच्या आधीचा, म्हणजेच टुमारो जर 7 सप्टेंबर असेल तर इथे त्याच्या आधीचा नंबर आपल्याला घ्यावा लागेल, म्हणजेच तो आहे 6 सप्टेंबर. बघा, कारण टुडे म्हणजेच आज आणि टुमारो म्हणजेच उद्या, म्हणजे आज जर 6 सप्टेंबर असेल तर पुढे येणारा दिवस त्याची पुढची डेट असेल म्हणजेच 7 सप्टेंबर. त्यानंतर आता इथे टुडे म्हणजे आज जर 6 सप्टेंबर असेल तर येस्टरडेला म्हणजेच काल याच्या आधीची डेट आपल्याला घ्यायची आहे इथे, ती असेल 6च्या आधीचा नंबर, तो असेल 5 सप्टेंबर. मला वाटते तुमच्या हे लक्षात आलेलंच असेल की टुडे म्हणजेच आज, Yesterday म्हणजेच काल, म्हणजेच आजच्या दिवसाचा आधीचा दिवस, त्याला आपण काल म्हणतो, त्यालाच इंग्रजीत Yesterday म्हणतात. त्यानंतर टुडेच्या नंतरचा दिवस म्हणजे पुढचा दिवस त्याच्या, तो असतो टुमारो, त्यालाच आपण म्हणतो उद्या. ऑफ the week म्हणजेच काय, तर आठवड्यातील जे आपले दिवस असतात, संडे, मंडे म्हणजे सोमवार, मंगळवार, हे काय आहेत आठवड्यातील दिवस. तर त्यांच्याबद्दल आपण Yesterday म्हणजे मी काय सांगितलं तुम्हाला, Yesterday म्हणजेच काय तर काल, टुडे म्हणजेच काय तर आज, आणि टुमारो म्हणजेच काय तर उद्या.
तर अशा प्रकारे आपण आठवड्यातील दिवसांचं सुद्धा बघणार आहोत. तर इथे बघा, आता आजचा दिवस टुडे म्हणजेच आज, टुडे is Monday म्हणजेच आज कोणता वार आहे? मंडे, म्हणजेच त्याला आपण मराठीमध्ये म्हणतो सोमवार. आजचा वार जर सोमवार असला तर मग येस्टरडेला म्हणजेच टुडेच्या आधीचा दिवस, आजच्या दिवसाचा आधीचा दिवस तो असतो काल, म्हणजेच टुडे, त्यालाच इंग्रजीमध्ये म्हणतात कालला येस्टरडे. म्हणजेच काल कोणता दिवस असेल, येस्टरडेला कोणता दिवस असेल, तर इथे असेल संडे. बघा, टुडेच्या आधीचा दिवस असतो येस्टरडे, त्यानंतर म्हणजे आजच्या दिवसाचा आधीचा दिवस असतो काल, आणि टुडेच्या नंतरचा म्हणजे दुसरा जो दिवस असतो आजच्या दिवसाच्या दुसऱ्या दिवस जो असतो त्याला म्हणतात टुमारो, त्यालाच आपण मराठीत काय म्हणतो? उद्या. मग तो कोणता वार असेल? मंडे नंतर येणारा ट्यूसडे, म्हणजेच इथे काय येणार आहे? ट्यूसडे. बघा, अशा प्रकारे टुडे is Monday, नंतर म्हणजे आज आहे सोमवार, येस्टरडेला कोणता होता म्हणजेच काल कोणता होता? संडे. त्यानंतर टुमारोला कोणता असेल म्हणजे उद्या कोणता असेल? ट्यूसडे म्हणजेच मंगळवार. त्यानंतर आता इथे बघा, काल येस्टरडेला जर वेनसडे असेल, वेनसडे म्हणजेच काय तर बुधवार. तर मग आजचा दिवस कोणता असेल? काल बुधवार होता, म्हणजेच आजचा दिवस कोणता असेल? गुरुवार. त्यालाच आपण काय म्हणतो? Thursday, THURSDAY, Thursday. Today is Thursday म्हणजे आजचा वार थर्सडे येईल, कारण काल जर वेनसडे असला, बुधवार असला तर त्याच्या आजचा दिवस कोणता असेल? थर्सडे म्हणजेच गुरुवार. त्यानंतर थर्सडे नंतरचा येणारा वार म्हणजे उद्याचा टुमारो कोणता वार असेल तो थर्सडे नंतरचा, गुरुवार नंतरचा फ्रायडे. बघा, अशा प्रकारे Yesterday was Wednesday म्हणजे काल कोणता वार होता? वेनसडे. त्यानंतर मग आज थर्सडे आणि उद्या कोणता असेल मग फ्रायडे. त्यानंतर बघा, आता इथे उद्याचा वार, उद्याचा वार जर सॅटरडे असेल, टुमारो जर सॅटरडे असेल म्हणजे शनिवार असेल, उद्या शनिवार असेल तर मग आज कोणता वार असेल? आज असेल याच्या आधीचा दिवस कोणता असेल मग तो फ्रायडे. फ्रायडे म्हणजेच काय तर शुक्रवार. सॅटरडेच्या आधीचा दिवस फ्रायडे. आणि टुडे जर फ्रायडे असेल तर म्हणजे आज जर शुक्रवार असेल तर काल कोणता वार असेल मग त्यालाच आपण येस्टरडे म्हणतो, म्हणजे येस्टरडेला कोणता वार असेल तर फ्रायडेच्या आधीचा वार तो असतो थर्सडे, म्हणजेच काय गुरुवार. बघा, इथे बघा, आधी टुमारो म्हणजे उद्या जर सॅटरडे असेल म्हणजे शनिवार असेल तर आज कोणता वार असेल? फ्रायडे. फ्रायडेज म्हणजे शुक्रवार, कारण शुक्रवारच्या नंतर येणारा दिवस कोणता असतो? सॅटरडे. त्यानंतर आज जर शुक्रवार असेल तर काल कोणता वार असेल म्हणजे यस्टरडेला कोणता वार असेल? गुरुवार. त्यालाच आपण इंग्रजीत म्हणतो थर्सडे, म्हणजेच थर्सडे, फ्रायडे आणि सॅटरडे. तर अशा प्रकारे हे लक्षात ठेवायचं आहे. Yesterday म्हणजे काल, टुडे म्हणजे आज, टुमारो म्हणजेच उद्या. म्हणजेच तुम्हाला जर असं विचारलं की today is which day, म्हणजेच आज कोणता वार आहे, मग काल कोणता वार असेल, उद्या कोणता वार येईल, तर तुम्हाला अशा प्रकारे हे सांगता यायला पाहिजे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण डेट्स म्हणजेच दिनांक आणि डेज ऑफ the week म्हणजे जे आठवड्यातील दिवस असतात त्यातील टुडे, Yesterday आणि टुमारो याबद्दल शिकलो. तेव्हा हे जे आहे टुडे, Yesterday आणि टुमारो म्हणजेच आज, काल आणि उद्या याबद्दल तुम्हाला समजले का? समजले नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि जर तुम्हाला समजले असेल तरीसुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. आणि ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसची आजची डेट किंवा आजचा दिवस, त्यानंतर त्या दिवसाच्या कालचा दिवस आणि त्यानंतरचा उद्याचा दिवस याबद्दलसुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. म्हणजेच तुम्हाला काय लिहायचं आहे? आठवड्यातील दिवस म्हणजे ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसचे तुमचा वार लिहायचा आहे आणि त्या दिवसची दिनांकसुद्धा लिहायची आहे. त्यानंतर त्या दिवसाच्या आधीचा म्हणजे यस्टरडेची दिनांक पण लिहायचा आहे आणि त्या यस्टरडेचा म्हणजेच त्या दिवसाच्या कालचा तुम्हाला वार पण लिहायचा आहे आणि टुमारोचा पण लिहायचा आहे. आठवड्यात जो दिवस असेल, आजच्या दिवसाच्या उद्याचा जो दिवस असेल, ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्याचा दुसरा दिवस म्हणजेच टुमारो तोसुद्धा लिहायचा आहे आणि ती त्या दिवसाच्या नंतरची टुमारोची तुम्हाला डेटसुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहायची आहे. आणि अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू. बाय.